तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा आहे. तर आजच आम्ही महाराष्ट्रातून केरळमध्ये जाणार आहे, म्हणजे आता जस्ट चाललो आहे. तर चकुली आमच्याबरोबर येते, तिला आम्ही पुण्यामध्ये सोडणार आहे जाता जाता आणि तिथून नंतर आमची पुढची जर्नी सुरू होणार आहे. तर इथून जाताना जावं असं वाटत नाही, बट जायचं तर असतंच. नेहमीच ही सिच्युएशन आमच्या पुढे असते. म्हणजे आमचं कसं आहे की आम्हाला इथं पण राहायला आवडतं आणि केरलामध्ये पण आवडतं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण राहायला आवडतं आणि केरलामध्ये पण. त्यामुळे कधीही महाराष्ट्रातून केरळला जायचं म्हटलं की अशी ही दुविधा आम्हाला निर्माण होते, म्हणजे ह्या दुविधाला आम्हाला फेस करावंच लागतं. तर रस्त्याचं खूप सारा व्ह्यू मी नाही दाखवत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. इथून जाताना गावाकडची शेती आणि हा सगळा वातावरणाचा व्ह्यू आणि वेगळंच वातावरण मस्त वाटतं. आणि केरलामध्ये कसं सगळीकडे हिरवळ आहे, ग्रीनरी आहे, बट तिथलं वातावरण वेगळं आहे. तिथं शेती फारशी बघायला भेटत नाही, भेटली तर फक्त तांदळाची शेती असते. आणि आपल्या इथं सर्व प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची आपण इथं कडधान्य लावतो, भाजीपाला लावतो, तसं काहीच तिथं नसतं बघायला. केरलामध्ये सर्व काही म्हणजे भाज्या वगैरे सगळ्या तामिळनाडूमधूनच येतात, त्यामुळे केरलामध्ये जास्त शेती हा प्रकार नाही आहे. तिथं फक्त तांदूळच पिकवतात, म्हणजे तांदळाची शेती केली जाते. त्यामुळे गावाकडं आल्यानंतर गावाकडची शेती बघावीशी वाटते. आम्ही नेहमी गावी आल्यानंतर एकदा तरी शेतामध्ये जातो, आम्हाला मस्त वाटतं, जस्ट फिरून येतो. फायनली आम्ही पुण्यामध्ये पोचलो आहे आणि एअरपोर्टच्या आतमध्ये आलो आहे. तर आतला व्ह्यू बघा तुम्ही. आणि काय झालं की ज्यावेळेस आम्ही एंट्री करत होतो, ज्यावेळेस आम्ही गाडीतून उतरलो, त्यावेळेस मी काही शूट केलेलं नाही, कारण की उशीर झाला होता आणि पटापट आमची चेकिंग वगैरे झाली. सर्व काही झाल्यानंतर डायरेक्ट आत्ता आम्ही इथं बघा, म्हणजे आम्ही आलो होतो त्यावेळेस जास्तच उशीर झाला होता, कारण पुण्यामध्ये पण ट्रॅफिक भरपूर होतं, त्यामुळे जास्त वेळ लागला आम्हाला. पण आम्हाला वाटलं की फ्लाईट मिस होते का काय, बट तसं काही झालेलं नाही, कारण याच्यापूर्वी एकदा आमची फ्लाईट मिस झालेली होती. त्यामुळे आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करतो नेहमी, म्हणजे महाराष्ट्रातून केरलामध्ये जातानासुद्धा आणि केरलातून महाराष्ट्रामध्ये येतानासुद्धा आम्ही एअरपोर्टवर लवकर येण्याचा प्रयत्न करतो. तर इथं बघा, आम्ही आलो होतो त्यावेळेस चेकिंग सुरूच होती. आम्हाला जरा थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे पहिल्यांदा आमचं चेकिंग वगैरे झालं आणि आम्हाला सोडलं त्यांनी. ॲक्च्युली फ्रेंड्स, नेहमी कसं असतं की आम्ही रात्रीच्या वेळेसच ट्रॅव्हलिंग करण्यासाठीचा प्लॅन करतो, कारण दिवसभराचा टाईम वेस्ट होत नाही, त्यासाठी आम्ही रात्रीचंच ट्रॅव्हलिंग करतो. तर ह्या वेळेस म्हणजे खूप वर्षातून मला वाटतं अशी वेळ आली की आम्ही सकाळी सकाळी घरातून निघालो होतो केरळला जाण्यासाठी, कारण नेहमीच रात्रीच्या वेळेसच निघतो. तर इथं पाहू शकता की आता सर्वजण यायला लागलेत आणि आम्हीही आमच्या सीटवरती बसलो आहे आरामशीर. आणि इथं आल्यानंतर भूक लागली थोडी, तर थोड्या वेळाने आम्ही काहीतरी खाणार आहे इथलंच. केरळमध्ये येतानाचा म्हणजे ज्यावेळेस आम्ही केरळमधून महाराष्ट्रामध्ये येत होतो त्यावेळेसचा व्हिडिओही पहिला मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दिवसा जर आपण हे सर्व जे सीनरी आहे ही सर्व सीनरी कॅप्चर केली तर खूप छान दिसतं आणि इथलं ढग वगैरे अगदी आपल्या हाताला टेकतील असं आपल्याला वाटतं, पण ते भरपूर लांब असतात, बट आपल्याला तसं जाणवतं. मला खूप वेळा असं वाटत होतं की दिवसा कधीतरी फ्लाईटने जावं, कारण बरेच वर्ष झालं आम्ही दिवसाचा प्रवास फ्लाईटचा केलेलाच नाही. नेहमी आम्ही दीडचा जो फ्लाईट असतो रात्रीचा, मध्यरात्रीचा, त्याच फ्लाईटचं बुकिंग नेहमी करतो. मोस्टली आम्ही एक 2 महिन्यातून एकदा तरी गावी येतोच, पण रात्रीचाच प्रवास असतो. खरं तर खूप वर्षातून अशी वेळ आली की दिवसाचंच आम्ही महाराष्ट्रातून केरळमध्ये चाललो आहे. मला आठवतही नाही की आम्ही लास्ट टाईम कधी दिवसाच्या वेळेस महाराष्ट्रातून केरळमध्ये फ्लाईटने गेलेलो. तर इथं तुम्ही पाहू शकता, सगळीकडे तुम्ही पाहिलं तर ढगच दिसत आहेत. असं वाटतं की आपण ढगाच्या मधून जातो आहे आणि खरंच आपण ढगाच्या मधून जातो आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा फ्लाईटने जातो ना त्यावेळेस एक अजीबच वाटतं की एवढे सगळे ढग आणि त्याच्यामधून जातो आहे का साईडने जातो आहे, खालून जातो आहे का वरून जातो आहे, असं वाटत असतं. म्हणजे मला तसं नेहमी वाटत होतं पूर्वी. 18-19 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. तेव्हा ज्यावेळेस मी पहिल्यांदा फ्लाईटमध्ये बसलेली होती त्यावेळेस मला असं वाटत होतं की आपण नक्की कसं जाणार आहे, ढगामधून जाणार आहे का ढगाच्या खालून जाणार आहे. तर हे बघा, प्रवास केल्यानंतरच सर्व प्रश्नांची उत्तरे भेटली. कारण पहिल्यांदा ज्यावेळेस असं हे फ्लाईटने आपण ट्रॅव्हलिंग करतो तो क्षण वेगळाच असतो, तो आनंदच वेगळा असतो. कसं आहे की नेहमी आपण ज्यावेळेस गाडीने ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळेस आजूबाजूचा परिसर, आजूबाजूची झाडे आपण बघतो, काय चाललं आहे, घरं किंवा फॅक्टऱ्या, अपार्टमेंट, प्रत्येक व्ह्यू आपण बघत बघत पुढे आपला रस्ता कट होत जातो. बट ज्यावेळेस आपण फ्लाईटने सफर करतो त्यावेळेस इथं बघा वरून आपल्याला कसा हा व्ह्यू दिसतोय. इकडे तिकडे गाड्या वगैरे काही दिसणार नाही, वरती तुम्हाला सगळे ढग दिसतील आणि खाली छोटी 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 घरं दिसतील, जसं की एकदम छोटी असतात, आपल्याला पाखरासारखं सगळं काही दिसतं छोटं छोटं छोटं. आणि इथं तुम्ही पाहू शकताय खालचाही थोडासा व्ह्यू मी तुम्हाला दाखवलेला आहे. ढग म्हणजे नक्की काय की पाण्याचं हवेत रूपांतर होतं आणि त्याच्यापासून वाफेसारखा एक प्रकार बनतो, त्यालाच ढग म्हणतात. तर ती प्रक्रिया थोडी प्रोसेसिंग आहे, त्याचं जास्त मी एक्सप्लेन केलेलं नाही, जस्ट थोडक्यात तुम्हाला ढग म्हणजे काय सांगितलेलं आहे. पहिल्यांदा आपला फ्लाईटचा जो सफर असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की ढग म्हणजे कापसासारखा आहे की ढग म्हणजे बर्फासारखा एक प्रकार आहे, आपल्याला काही समजत नाही. किंवा ढग म्हणजे कठीण भाग आहे की काय. काही जणांना असंही वाटत असेल की ढग म्हणजे धुकं आहे की काय, किंवा काही जणांना असंही वाटत असेल की ढग म्हणजे वाफेचा एक प्रकार आहे की काय. तर नक्की ढग म्हणजे काय ते तुम्हाला समजलं असेल. आणि वरून खालचं दृश्य बघायला खूपच मस्त वाटतं. मी बऱ्याचदा फ्लाईटने सफर केला असेल किंवा करणार असेल त्यावेळेस तुम्ही नक्की बघा. तर इथं बघा, बोलता बोलता आपण महाराष्ट्रातून केरलामध्ये पोचलोसुद्धा आणि आत्ता जस्ट थोड्याच वेळात आम्ही उतरणार आहोत. तर तुम्ही इथं पाहू शकता फ्लाईट रोडला लागलेली आहे, म्हणजे रस्त्याला खाली टच झालेली आहे आणि एवढ्या स्पीडने ती चाललेली आहे. तर कोच्चीपासून आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथपर्यंतचं अंतर फक्त एका तासाचं आहे. एका तासामध्ये आम्ही कोच्चीतून आमच्या घरी पोचणार आहे. तर ट्रॅफिक जास्त असेल तर थोडासा जास्त वेळ लागेल, ट्रॅफिक कमी असेल तर आम्ही लगेचच पोचतो. आमची गाडी इथंच आहे एअरपोर्टवर, त्यामुळे इथून लगेच लगेज वगैरे घेऊन आम्ही निघणारच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून पुढे बरेचसे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. केरलाचे टुरिस्ट प्लेसेस कोणकोणते आहेत, केरलामध्ये फिरण्यासाठी कोणतं ठिकाण चांगलं आहे किंवा कोणत्या ठिकाणावर काय स्पेशल आहे, त्याचे हे डीपमध्ये तुम्हाला सर्व काही माहितीसह व्हिडिओ बघायला भेटतील. जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. कधीही तुम्ही बघा, ज्यावेळेस आपण केरलामध्ये पोचतो त्यावेळेस पहिल्यांदा माशांचा वास येतो, कारण इथं मासे भरपूर प्रमाणात खाल्ले जातात आणि माशांची जास्त विक्रीही आहे. त्यामुळे इथं तुम्हाला उतरला तुम्ही की माशांचाच वास येईल. म्हणजे जसं तुम्ही केरलामध्ये पोचला, जर तुम्ही गाडीने प्रवास करत असाल तर केरला बाउंड्री क्रॉस केली की तुम्हाला हा अनुभव नक्कीच येईल. आणि इथलं जेवण जबरदस्त टेस्टी असतं फ्रेंड्स. वेगवेगळ्या प्रकारचे सी फूड तुम्हाला इथं आल्यानंतर खायला भेटतील. आणि केरलाचं जे ऊन असतं, म्हणजे केरलाची जी स्पेशल थाली असते तीही सुपरहिट असते. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. मी पुढे केरलाची थालीही तुम्हाला दाखवेन. तर आता तुम्ही पाहू शकता आम्ही लगेज घेण्यासाठी चाललेलो आहोत आणि बाहेरचा व्ह्यू असा दिसतोय. आणि खरं तर कसं आहे की आम्ही ज्यावेळेस महाराष्ट्रातून केरळमध्ये येतो तेव्हा आम्हाला केरळाचं फूड खावंसं वाटतं. म्हणजे की ज्यावेळेस महाराष्ट्रातून निघतो त्यावेळेस असं फिश वगैरे खाण्याची इच्छा होते, कारण इथं फिश चांगले भेटतात आणि आम्हाला सर्वांना फिश आवडतात. म्हणून आम्ही कधीही आलो की इथं फिश वगैरे नॉनव्हेज खाण्याचा प्रयत्न करतो. आणि केरलातून महाराष्ट्रामध्ये जातो त्यावेळेस आम्ही मटन चिकन वगैरे खाण्याचा प्रयत्न करतो, कारण केरलामध्ये मटन चिकन एवढे काही खास भेटत नाही. म्हणजे वेगवेगळ्या प्रकार चे चिकन रेसिपीज, मटन रेसिपीज असतात, बट आम्हाला महाराष्ट्राचंच जे अस्सल आपलं देशी देशी मटण वगैरे आहे ना, देशी कोंबडीचं चिकन वगैरे, तर तेच आवडतं. तर इथं बघा लगेज वगैरे भेटलेलं आहे आणि अजून एक बॅग राहिली आमची यायची आणि ती आली का आम्ही इथून नंतर गाडीकडे जाणार आहे. तर इथं चिकनचे वेगवेगळे प्रकार असतात, chilli chicken, dry chilli chicken, dragon chicken, भरपूर व्हरायटीचे चिकन रेसिपीज इथं तुम्हाला खायला भेटतील. छान टेस्ट आहे, पण प्रत्येक राज्याची वेगवेगळी टेस्ट असते. प्रत्येक आता तुम्ही पाहू शकता की गावागावात वेगवेगळ्या पद्धतीच्या करी बनतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनतात. तीच रेसिपी, तीच भाजी, बट वेगवेगळ्या पद्धती असतात बनवण्याच्या. तसंच की प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फूड फेमस असतात. तर इथं पाहू शकता की आम्ही गाडीजवळ पोचलो आहे. आता सर्व लगेज वगैरे आम्ही गाडीत टाकणार आणि इथून स्ट्रेट घराकडे जाणार आहे. आणि आता आम्हाला भूक लागले, दुपारची वेळ होऊन गेलेली आहे. तर जाता जाता आम्ही जेवण करूनही जाणार आहे. तर आम्ही काय काय जेवण करतो आहे, म्हणजे काय खातो आहे तेही तुम्हाला दाखवते. त्याची माहिती सांगते की केरलामध्ये काय फेमस आहे किंवा इथं आल्यानंतर तुम्ही काय खाल की तुम्हाला ते आवडेल, ते पण मी पुढे सांगेन. तर इथला व्ह्यू बघा. ज्यावेळेस आपण महाराष्ट्रातून येत होतो त्यावेळेस आपल्याला सगळीकडे शेती वगैरे असं काही असा व्ह्यू दिसत होता आणि इथला केरळचा व्ह्यू बघा, पण सुपरहिटच आहे. आणि इथून स्ट्रेट आम्ही जेवण करण्यासाठी एका रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. तर हे आमचं आवडीचं रेस्टॉरंट आहे, म्हणजे इथंच आम्ही नेहमी जेवण करतो. फ्रेश जेवण बनवून देतात. म्हणजे जेवण ऑर्डर केल्यानंतर अर्धा तास किंवा कधी कधी एक ताससुद्धा लागतो. तर इथं आम्ही केरलाचा फेमस लेअरवाला परोठा घेतलेला आहे, एग करी म्हणजे अंडा करी घेतलेली आहे आणि केरलाचे फेमस सॉफ्ट अप्पम घेतलेले आहेत. याच्याबरोबर आम्ही ड्राय चिली चिकन पण घेतलेलं आहे. एवढे छान टेस्टी टेस्टी जेवण पुढे दिसतंय. तर आता जेवणावर तुटून पडतोय, कारण भूक पण भरपूर लागलेली आहे. तर लास्ट आम्ही इथं पायनॅपल ज्यूस पण घेतला. जेवण पोट भरून केलं, ज्यूस वगैरे पिलो आणि आत्ता पुढची जर्नी आमची स्टार्ट झालेली आहे. तर इथून एक अर्धा तासाचं अंतर आहे, आम्ही अर्धा तासातच पोहोचेल. म्हणजे एअरपोर्टपासून एक तास लागतो आमच्या घरी जायला. हे बघा, ही आहे कोची. तर कोची सिटीचा पण डिटेल व्हिडिओ मी पुढे तुम्हाला दाखवेनच. कोचीमध्ये फिरण्यासाठी भरपूर काही आहे. 3-4 दिवस तुम्ही इथं राहिलात तरीही तुम्ही सर्व काही बघू शकाल. कोची पोर्ट आहे आणि मस्त वेगवेगळे प्रकारचे मॉल आहेत इथं. शॉपिंगसाठी बेस्ट ठिकाण आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.